बेलखंडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील इयत्ता नववीचा विद्यार्थी सत्यम प्रकाश जाधव हा आपल्या आईवडिलांसोबत कर्नाटकातील बेटकळ साखर कारखान्यावर ऊसतोड मजूर म्हणून निघालेला आहे. घरातील आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने शिक्षण थांबवायची वेळ येते आहे. तरीही सत्यमच्या मनात शिकण्याची जिद्द कायम आहे. त्याची आई सांगते, ऊसतोडणीशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. पोट भरण्यासाठी दरवर्षी गाव सोडावं लागतं. सत्यमसाठी राहण्याची आणि अभ्यासाची कोणतीच सोय नसल्याने तो शिक्षणापासून दूर जातो. तरीही त्याची इच्छा आहे की पुढे शिकून आपल्या परिस्थितीत बदल घडवावा. या पार्श्वभूमीवर डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर हे अशा स्थलांतरित मजुरांच्या मुलांसाठी शिक्षण, आरोग्य व सामाजिक जागृतीचे उपक्रम राबवत आहेत. ते सांगतात, या मुलांमध्ये क्षमता आहे, फक्त संधी आणि आधाराची गरज आहे. सत्यमसारख्या हजारो मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आजही भेडसावत आहे. त्यामुळे शासनाने या स्थलांतरित मजुरांच्या मुलांसाठी योग्य पाऊल उचलून शिक्षणासाठी ठोस योजना राबवणे अत्यावश्यक आहे.
नाव आहे तुझं?
सत्यम.
हा,
सत्यम प्रकाश जाधव.
शाळेत जायचं नाही का?
जायचं ना.
आता कुठे चाललास तू?
कारखान्याला.
किती दिवस?
तीन महिने.
आणि मग शाळेचं कसं काय होणार?
वापस आल्यावर.
वापस आहे तीन महिन्यामध्ये काय शिकवलं लक्षात राहील तुझ्या?
त्यामुळे तिथं तिथं असते ना शाळा.
साखर कारखाना शाळा कितीला आहेस तू?
नववीला.
होय मावशी, आता लेकराचं नुकसान होत नाही का शाळेचं?
हा. आता मस्त होते, पण काय करावं आता, आपल्या पोटापासून जायला लागतंय ना.
गाव कोणतं?
बेलखंडी पाठवता.
बेलखंडी पाटोदा.
अरे कुठल्या कारखान्यात चाललात?
बेटकाळ.
कुठं आलं ते बेटकाळ?
कर्नाटक.
कर्नाटक. तुझं काय नाव आहे?
कोणाचं?
तुझं
सत्यम.
कितीला आहेस तू?
नववी.